सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुषाची प्रेरणादायी कथा. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात अनेक थोर नेत्यांची नावं येतात, परंतु त्यातील सर्वात अद्वितीय, दृढनिश्चयी, लोखंडी मनोबल असलेले व्यक्तिमत्व म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. भारताला एक संघ बनवायचे, प्रांतांना एकत्र आणण्याचे तसेच जनतेला एकतेची खरी जाणीव करून देण्याचे महान कार्य त्यांनी केले. त्यांच्याशिवाय आजचा भारत एका तुकड्या तुकड्यांच्या स्वरूपात दिसला असता. म्हणूनच त्यांना भारताचा लोहपुरुष म्हटले जाते. 31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातमधील नाडियाड या गावात वल्लभभाईंचा जन्म झाला. वडिलांचे नाव झवेरभाई आणि आईचे नाव लाडबाई होते. ते शेतकरी कुटुंबात जन्मले. लहानपणापासूनच ते साधे परंतु हट्टी आणि दृढ इच्छाशक्तीचे होते. शिक्षणासाठी मोठी साधने नव्हती, पण बुद्धिमत्ता अफाट होती. बालपणी त्यांना कुणी सरळ सोपे काम देत असेल तर त्यात त्यांना गोडी नव्हती. त्यांना नेहमी कठीण गोष्टी आवडत. एका वेळी त्यांना गंभीर फोड झाला होता आणि डॉक्टर नाहीत म्हणून त्यांनी स्वतःच आरशासमोर उभे राहून फोड कापून औषध केले. ही घटना त्यांची निडरता दाखवते. प्राथमिक शिक्षणानंतर वल्लभभाईंनी कष्ट करून वकिलीचा अभ्यास केला. सुरुवातीला स्थानिक पातळीवर वकिली करताना ते साधे कपडे घालत, पण आपल्या मेहनतीने, बुद्धिमत्तेने आणि चिकाटीने त्यांनी लोकांमध्ये एक ठाम छाप सोडली. काही काळानंतर ते इंग्लंडला गेले आणि तिथे वकिलीचे उच्च शिक्षण घेतले. परदेशातून परतल्यावर ते नामांकित वकील झाले. त्यांच्या वकिलीचा व्यवसाय उत्तम चालू होता. पैशांची, प्रतिष्ठेची कमी नव्हती. पण त्यांच्या मनात केवळ स्वतःसाठी नव्हे तर जनतेसाठी काही करण्याची ज्वलंत भावना होती. महात्मा गांधीजीशी त्यांची भेट झाली आणि त्यांचे जीवन बदलून गेले. गांधीजीच्या सत्याग्रह, अहिंसा आणि जनजागृतीच्या कार्याने प्रेरित होऊन पटेल यांनी आपली सुखसोयीची वकिली सोडून देशासाठी स्वतःला अर्पण केले. 1918मध्ये खेडा सत्याग्रहादरम्यान पटेलांचे नेतृत्व लोकांना नवे बळ देणारे ठरले. शेतकऱ्यांना अन्यायकारक करातून वाचविण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने नेतृत्व केले, त्यामुळे लोकांनी त्यांना सरदार म्हणून ओळखले. 1928मध्ये गुजरातमधील बारडोली तालुक्यात कर वाढवण्यात आला. गरीब शेतकरी आधीच अडचणीत होते. वल्लभभाईंनी त्यांचा आवाज बुलंद केला. संपूर्ण जनतेला एकत्र करून त्यांनी ब्रिटिश सरकारविरुद्ध सत्याग्रह उभारला. या सत्याग्रहामुळे शेतकऱ्यांचा विजय झाला आणि वल्लभभाईंच्या नेतृत्वाची संपूर्ण भारतभरात दखल घेतली गेली. याच प्रसंगी लोकांनी त्यांना सन्मानाने सरदार ही पदवी दिली. स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी अनेकदा तुरुंगवास भोगला, परंतु कधीही भीती दाखवली नाही. त्यांच्या डोळ्यात नेहमी ठाम आत्मविश्वास असे. तुरुंगात राहूनही ते पुढील लढायांची योजना आखत. त्यांना माहिती होते की स्वातंत्र्य मिळवण्याचे असेल तर जनतेला एकता, धैर्य आणि शिस्त शिकवावीच लागेल. म्हणून ते नेहमी म्हणत, आपण किती मोठे आहोत हे शत्रूवर नव्हे तर स्वतःवरच्या नियंत्रणाने ठरते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. पण आंदोलनासोबतच एक मोठे संकट होते. देशाची फाळणी झाली होती आणि 562 स्थानिक स्वतंत्र होऊ इच्छित होते. जर हे संस्थान स्वतंत्र राहिले असते तर भारताचा नकाशा आज असंख्य तुकड्यांमध्ये विभागला गेला असता. ही जबाबदारी सरदार पटेलांवर सोपवली गेली. त्यांनी आपल्या मुत्सद्दीपणाने, कठोर निश्चयाने आणि धैर्याने एकामागून एक संस्था भारतात विलीन केली. जुनागड संस्था पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतलेल्या, पण तिथे जनता भारतात यायला इच्छुक होती. सरदारांनी कठोर पावले उचलून ते भारतात आणले. हैदराबादमध्ये निजाम स्वतंत्र राहू इच्छित होते, परंतु सरदारांच्या ऑपरेशन पोलोमुळे हैदराबाद भारतात विलीन झाले. काश्मीरचा प्रश्नही गुंतागुंतीचा होता, परंतु सरदारांच्या ठाम भूमिकेमुळे भारताने काश्मीरमध्ये आपले स्थान बळकट केले. पटेलांचे मुख्य ध्येय होते भारताची अखंड एकता, देशाच्या रक्षणासाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था, सामान्य जनतेला शिस्त, धैर्य आणि कर्तव्याची जाणीव करून देणे. स्वतंत्र भारताची खरी ताकद केवळ नेत्यांत नाही, तर जनतेच्या एकतेत आहे. वल्लभभाई अतिशय साधेपणाने जगले. ते स्वतःसाठी कधीच सुखसोयी शोधत नसत. त्यांचे आयुष्य पूर्णपणे राष्ट्रसेवेला वाहिलेले होते. 15 डिसेंबर 1950 रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यावेळी संपूर्ण भारत शोकसागरात बुडाला, कारण देशाने आपला खरा लोहपुरुष गमावला होता.
सरदार पटेलांच्या जीवन आपल्याला अनेक गोष्टी शिकवते. दृढ इच्छाशक्तीने काहीही शक्य आहे. लहान गावात जन्मलेले शेतकऱ्याचे लेकरू अख्ख्या देशाला एकसंघ करणारा नेता झाला. कठीण परिस्थितीतही धैर्य सोडायचे नाही. तुरुंगवास, संघर्ष, फाळणीचे संकट, पण त्यांनी कधीही भीती दाखवली नाही. 562 संस्थानिकांना एकत्र करून त्यांनी दाखवले की फूट पाडली तर आपण कमजोर होतो आणि एकत्र आलो तर अजिंक्य होतो. देश प्रथम, बाकी सर्व नंतर. वैयक्तिक सुखसोयी बाजूला ठेवून त्यांनी पूर्ण आयुष्य देशासाठी दिले. आज आपण स्वतंत्र भारतात जगत आहोत, परंतु ही एकता, ही स्वातंत्र्याची हवा सहजासहजी मिळालेली नाही. ती अशा लोहपुरुषांच्या बलिदानाने, चिकाटीने आणि दूरदृष्टीने मिळालेली आहे. आपल्यालाही आपल्या आयुष्यात सरदार पटेलांची शिकवण घेऊन पुढे जायचं आहे. आपले ध्येय ठरवा, अडचणींना घाबरू नका, शिस्त, प्रामाणिकपणा आणि एकतेचा मार्ग निवडा. देशासाठी, समाजासाठी काही करण्याची भावना जपा. आपण काय शिकलो? सरदार वल्लभभाई पटेलांची कथा आपल्याला शिकवते की खरे नेतृत्व म्हणजे लोकांना एकत्र आणणे, कठीण परिस्थितीतही न डगमगता लढणे, देशाच्या हिताचा स्वतःच्या हितापेक्षा मोठे मानणे. म्हणून आपण सर्वांनी आपले जीवनात सरदार पटेलांच्या तत्व आत्मसात करून आपल्या कुटुंबात, समाजात आणि राष्ट्र एकतेची, धैर्याची आणि जबाबदारीची भावना वाढवली पाहिजे. तेव्हा आपण खऱ्या अर्थाने लोहपुरुषांना आदरांजली वाहू. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.